केक आणलाय ना गीता खायला? का का आण आण केक आण, आण आपण केक केक आणतो आम्ही. आणि नीट घालाय घाल. आणि उद्या आम्हाला दिसली नाही पाहिजे तू, उद्या दिसली नाही पाहिजे तू आम्हाला. हा तू कपडे उद्या निघून जा आमच्या घरातून तू आता. हा आमची नाही आरू तू आता. हा, चल आमच्या घराच्या बाहेर निघलीस ना आता, आमच्या घरी पण यायचं नाहीस तू आता. जसं रे घराचा घराचा आईकडे मम्मीकडे जातो. हा तू आमच्या घरात यायचं नाही आता, आधी सांगतो तुला. हे दप्तर बिप्तर सगळं इथं ठेवून नाही जायचं. चल जाते का? हा चल निघ आता, आता निघ. आईला हिला घराच्या बाहेर काढ हिला आता. हा, चल तिथं पायऱ्या पैसे काय तुझा रुमाल तर काय?